नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, काल रात्री मी दहाला झोपायचं ठरवलं. मग असाच मोबाईल हाती घेतला, एक रील बघितली, दुसरी रील बघितली आणि तिसरी रील बघितली. असं बघता बघता रात्रीचे दोन कधी वाजले हे मला समजलंच नाही. तर मित्रांनो, असंच तुमच्यासोबतही घडत असेल. असं घडलंय का कधी तुमच्यासोबत? तर बघा, हे जे आहे हे आहे एक प्रकारचं मोबाईल ॲडिक्शन आणि या मोबाईल ॲडिक्शनपासून स्वतःचा बचाव करणं खूप गरजेचं आहे. पण याची एक खासियत अशी आहे की हे ॲडिक्शन आपल्याला झालं किंवा नाही झालं हे आपल्याला ओळखता येत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण जे मोबाईल ॲडिक्शन आहे, मोबाईलची जी सवय आहे किंवा व्यसन आहे, हे नेमकं काय आहे ते बघणार आहोत. त्याचबरोबर याचे आपल्या लाईफवर काय परिणाम होणार आहेत ते आपण बघणार आहोत आणि यावर उपाय काय आहेत हे सुद्धा बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला यातून खूप सारे आउटपुट्स मिळणार आहेत जे तुम्हाला मदत करणार आहेत. मित्रांनो, या मोबाईलमुळे आपलं आयुष्य थोडं सोपंही झालेलं आहे. म्हणजे आपल्याला मित्रांशी गप्पा मारणं असेल, ऑनलाईन पेमेंट्स असतील किंवा आपल्या आवडती एखादी वस्तू ऑनलाईन मागवणं असेल, तर हे सगळं काही आपल्या खिशात आलेलं आहे. परंतु या साधनांचा वापर करता करता ही साधनं आपला कधी वापर करू लागतात हे आपल्याला कळत नाही आणि मग वापराचं रूपांतर हे व्यसनामध्ये होतं. त्यालाच आपण मोबाईल ॲडिक्शन असं म्हणतो. तर चला बघूया आपण की या व्यसनाची सुरुवात कशी होते. मित्रांनो, आपण एखाद्या मित्राकडे जातो आणि बघतो तर तो मोबाईलवर असतो. आपली अपेक्षा अशी असते की त्यांना मोबाईल बाजूला ठेवला पाहिजे आणि आपल्याशी बोललं पाहिजे, परंतु तो तसा करत नाही. त्याला जर आपण मोबाईल बाजूला ठेवायला सांगितला तर तो चिडचिड करतो आणि कधी कधी तर त्याचं नेट स्लो झालं असेल तरी तो चिडचिड करतो किंवा त्याच्या मोबाईलवरची चार्जिंग जर संपली तरी तो चिडचिड करतो. या लक्षणामुळे आपल्याला समजू शकते की ही प्राथमिक स्टेज आहे ज्याच्यामध्ये आपल्याला मोबाईलचं व्यसन लागत आहे. अजून सांगायचं झाल्यास मोबाईल सतत चेक करण्याची गरज वाटणं, त्याचबरोबर मोबाईलवर वेगळ्या सोशल मीडिया साईटवर, गेम्सवर जास्तीत जास्त वेळ घालवणं आणि तसंच मोबाईलशिवाय बेचैनी वाटणं आणि आपला नोकरी, व्यवसाय, शिक्षण यापासून दूर जाऊन हे सगळं मागे पडणं, यालाच हे आपण एक प्रकारे मोबाईलचं व्यसन असं म्हणू शकतो. मोबाईल व्यसनाचा आपल्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होतात. यातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं एक विद्यार्थी रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत गेम्स खेळतो, रील्स बघतो आणि जेव्हा तो शाळेमध्ये जातो तेव्हा त्याला क्लासमध्ये झोप येते, डुलक्या मारतो, त्याला अस्वस्थ वाटते.
याचंच उदाहरण म्हणजे कर्मचारी जेव्हा ऑफिसला कामाला जातो तिथे सुद्धा त्याला कामावर मन लागत नाही, त्यालाही तिथं अस्वस्थ वाटते, कामाच्या टाइममध्ये त्याला झोप येते आणि याचा परिणाम त्याच्या कामावर होतो. तर याचं एकच कारण आहे मोबाईलचा अतिरेक. यामध्ये जर अजून आपण जर आरोग्याचे परिणाम पाहिले आपल्या शरीरावर तर याच्यामध्ये डोळ्याचे परिणाम, डोक्याचे परिणाम, पाठीचा कणा, खांदे दुखणे, हात दुखणे अशा प्रकारचे खूप साऱ्या डिसीज आपल्याला येऊ शकतात. त्याचबरोबर झोपेचा तास, थकवा, त्याचबरोबर नैराश्य, त्याचबरोबर कॉन्सन्ट्रेशनचं लूज होणं असेल किंवा एकटेपणा जाणवणं असेल, चिडचिड होणं असेल, असे खूप सारे आरोग्यावर परिणाम या मोबाईल ॲडिक्शनमुळे होतात. मित्रांनो, या मोबाईल ॲडिक्शनमुळे सर्वात जास्त आपल्या जीवनावर प्रभाव कुठं पडत असेल तर तो घरात पडत आहे. मित्रांनो, तुम्ही एक चित्र इमॅजिन करून पहा, सर्वजण असे सोबत जेवायला बसलेले आहेत, सर्वांच्या हाती मोबाईल आहेत आणि एकमेकांशी गप्पा न कर मारता किंवा जेवणाचा आस्वाद न घेता सगळेजण आपल्या मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत. मुलं मोबाईलमध्ये गेम्स खेळत आहेत, मोठे पण रील्स वगैरे बघत आहेत. मोबाईल ॲडिक्शनचा परिणाम आपल्या परिवारावर सुद्धा पडलेला आहे. तर नात्यांमध्ये जो संवाद आहे तो कमी झालेला आहे, जो जिव्हाळा आहे तो कमी झालेला आहे. म्हणजे एकाच रूममध्ये एकाच टेबलवर आपण बसलेले असताना सुद्धा आपला संवाद कमी झालेला आहे. म्हणजे घरामध्ये आपण जेव्हा गरज असते तेव्हाच आपण बोलतो. तर ही एक आपल्या जीवनावर आपल्या घरामध्ये घुसलेली गोष्ट आहे. तर या मोबाईलच्या ॲडिक्शनमुळे खूप सारे घर हे तुटलेले आहेत. आपल्यामध्ये जो आपल्या आरोग्यावर परिणाम होतात, चिडचिडपणा वगैरे येतात, हे येतात, यामुळे घरामध्ये क्लेश, कलेह वाढतात आणि याचे परिणाम घर दुभंगण्यामध्ये होतात. म्हणजे एक प्रकारे आपलं घर हे या व्यसनामुळे डिस्ट्रॉय सुद्धा होऊ शकते. इथं तुम्हाला मी थोडासा काही डेटा देणार आहे जो आपल्या भारतीयांच्या बाबतीत आहे. म्हणजे भारतीय दिवसातले चार ते पाच तास हे दररोज मोबाईलचा वापर करत आहेत. काही विद्यार्थ्यांचं आयुष्य हे मोबाईलमुळे बर्बाद झालेलं आहे आणि आपल्यापैकी जवळपास ऐंशी टक्के लोक हे सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरत आहेत. म्हणजे या मोबाईलच्या ॲडिक्शननं या मानवी जीवनामध्ये किती वर्चस्व स्थापन केलेलं आहे हे आपल्याला माहिती नाही. म्हणजे विद्यार्थी असेल, नोकरदार असेल, यांच्या आयुष्यावर तर परिणाम झालेलाच आहे, तर गृहिणी वगैरे जे आहेत त्यांच्या आयुष्यावर परिणाम झालेले आहेत. मग यातून आता आपल्याला बाहेर कसं पडायचं? कारण की सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की जर आपल्याला हे व्यसन लागलं असेल किंवा लागलं नाही पाहिजे तर यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे.
तर मित्रांनो, उपाय पहिला, वेळ ठरवा. दररोज आपल्याला मोबाईल किती वापरायचा आहे हा वेळ आपण ठरवला पाहिजे. उपाय दुसरा आहे, आपण स्क्रीन टायमर वापरा, ज्याच्यामध्ये आपण स्क्रीन किती वेळ वापरले पाहिजे असं आपण त्यात ट्रॅक करू शकतो. मित्रांनो, तिसरा उपाय आहे, आपल्या घरामध्ये नो मोबाईल झोन तयार करा. म्हणजे जेवताना असेल किंवा झोपताना असेल किंवा अभ्यास करताना असेल, इथं अजिबात मोबाईल वापरला जाणार नाही. याची सुरुवात मोठ्यांपासून करणं आवश्यक आहे. आपण जर तसं केलं तसेच आपले मुलं करणार आहेत. त्यामुळे किचनमध्ये म्हणा किंवा बेडरूममध्ये म्हणा किंवा स्टडी रूममध्ये मोबाईल वापरण्यास बंदी करायला पाहिजे. तर असं आपण करू शकतो. उपाय नंबर चार म्हणजे नवीन छंद आपण जोपासले पाहिजेत. त्याचबरोबर कुठं फिरायला जाणं असेल किंवा बाहेरच्या आउटसाईडचे गेम्स खेळणं असेल, हे आपण आपल्या जीवनामध्ये जर टाकलं तर आपण या ॲडिक्शनपासून सुटका करू शकतो. आणि उपाय नंबर पाच, आपण आपल्या आठवड्यामध्ये एक दिवस ठेवू शकतो, त्याला डिटॉक्स डे म्हणून, ज्या दिवशी आपण मोबाईल अजिबात वापरायचा नाही किंवा कमीत कमी वापरायचा असं ठरवू शकतो. अशा सवयी जर आपल्या आपल्या घरामध्ये आपण चालू केल्या तर याच्यामुळे मोबाईलचं ॲडिक्शन जे आहे हे कमी होणार आहे. म्हणजे मोबाईलचा ताबा हा आपण घ्यायचा आहे, मोबाईल आपला ताबा घेत आहे. तर यावर आपल्याला अशा प्रकारचे काही उपाय आहेत ते आपण फॉलो केले पाहिजेत. आणि शेवटी एवढं सांगायचं आहे की मोबाईल हा एक डिव्हाइस आहे, मोबाईल हा वापर करण्यासाठी आहे, तर त्याचा आपण वापर नक्की केला पाहिजे, परंतु त्याला आपला वापर करू द्यायचा नाही हे आपण शपथ इथं घेतली पाहिजे. त्यामुळे कमीत कमी वेळ हा आपण मोबाईलला दिला पाहिजे, जास्तीत जास्त वेळ आपल्या आरोग्यासाठी, आपल्या फॅमिलीसाठी, सोबतच आपल्या करिअरसाठी, आपल्या शिक्षणासाठी आपण दिला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली नाती गोती सांभाळली पाहिजेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपलं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करायलाही विसरू नका. त्याचबरोबर आपण आपल्या दिवसामध्ये किती तास मोबाईल वापरतो हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.